श्रीस्वामीसमर्थ. नमस्कार. आता सकाळचे 5:15 वाजले आहेत आणि मी उठल्याबरोबर एक ग्लास पाणी पिते आणि अंगणात जाते झाडांना पाणी वगैरे टाकायला. पहाटेचं वातावरण अगदी शांत, आल्हाददायक आणि मनाला प्रसन्न करणारं असतं बघा. पक्षीसुद्धा किलबिल करत नाहीत अजिबात, त्यांची वेळ व्हायची आहे अजून. आकाश गडद निळसर रंगाचं असतं. हवेत थोडा थोडा गारवा असतो आणि तो खूप छान वाटतो. वातावरणात एक प्रकारची निर्मळता असते. जेव्हा थोडंसं उजाडतं ना तेव्हा पक्षी किलबिल करायला सुरुवात करतात आणि तेव्हा वाटतं आता सकाळ झालेली आहे. सकाळचं हे कोवळं प्रकाशमय दृश्य पाहताना अगदी मन शांत होतं आणि दिवसाची सुरुवात सुंदर आणि झाल्यासारखी वाटते आणि मनाला खूप समाधान मिळतं. सकाळी अंधारात मी झाडांना पाणी देते आणि त्याच्यानंतर अंगणात पाणी शिंपडते. आता थोडासा दिवस उजाडल्यानंतर मी अंगण झाडून घेते. उजाडल्यावर अंगण झाडायचं कारण म्हणजे हे पानं जे टाकते ना मी, हे त्यांना त्या पानांमध्ये काही बसून जातं. एकदा साप बसलेला त्या पानांखाली, म्हणून मी दिवस उजाडल्यानंतरच ते पानांचं झाडून काढते. आता सूर्यनारायण उगवलेले आहेत आणि मी चहा करायला घेते. सकाळच्या कोवळ्या उन्हात बसायचं म्हटलं तर नेमकी त्याच वेळेस घाई असते कामाची, कारण की काकांना सकाळी जायचं असतं ना. आता चहा घेतील आणि ते आपले ड्युटीवर जायला निघतील आणि नंतर मग मला घरातली कामं असतात. त्याच्यामुळे कोवळ्या उन्हात कामं करता करताच कोवळं ऊन घेणं होतं अंगावर. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्रीस्वामीसमर्थ. माझा व्हिडिओ पूर्ण पहा आणि शेअर आणि सबस्क्राईब करा, लाईक करा. आम्ही आता चहा घेतो, या तुम्ही पण चहा घ्यायला. श्रीस्वामीसमर्थ.